मंचुरियन, पापड, भाज्या
मंचुरिया आहे, पापड आहे.
घेतले ना, तर मला आवडतं, मी मागवलं मंचुरियन पापड. अजून
हो, मी काही मागवत नाही, फक्त तू मागवत जा.
हा
मी फक्त तुझं बघून थोडं थोडं घेते, मला एवढं काही लागत नाही. मी आप
तुला जे पाहिजे ते मागव ना, मी पण खाते.
नाही नाही नाही, तूच मागव, मी खाते, असं आहे.
एवढ्या मस्त हॉटेलमध्ये आलेलो आहे.
मस्त आहे हॉटेल बर का.
हा छान हॉटेलमध्ये आलो, मस्तपैकी एन्जॉय करू.
चल या मंडळी, भूक लागली आहे.
मंडळी या जेवायला सगळे हॉटेलमध्ये.
आ
काय काय बरे भरपूर मेनू मागवला हिनी, त्याच्यामुळे आता आम्ही आस्वाद घेत आहोत मस्त जेवणाचा. हो या जेवायला सगळे. कोणतं हॉटेल आहे का?
बाई, पोटाला अन्न मिळतंय, तू खा. कोणतं हॉटेल आहे, कोणतं हॉटेल आहे? आता खायला मिळलंय ना.
बघा बरं कशी चिडती ऐका, अशी थोड्या थोड्या गोष्टीवर चिडू नये माणसाने. पनीर बटर मसाला छान आहे का भाज्या? मस्त आहे, छान आहे बरं का.
काय पाहिजे?
बघा किती छान छान भाज्या आहेत, मस्त भाज्या आहेत बरं का.
हा, किती छान का त्यांनी बी खुश झालेत वाटतं.
जेवत जेवत माझं लक्ष तिकडं असेल असं. अगो बाई अगो बाई, इथं अॅनिव्हर्सरी दिसती कुणाची तरी. हा थांबा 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 थांबा. अगो बाई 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 बाई.
काय म्हण ग, काय म्हणा?
आ तुमची अॅनिव्हर्सरी आहे का? कितवी? अच्छा, happy anniversary, happy anniversary, happy anniversary.
कुठं जाऊ नको, पण नाही माघारी.
तुम्हाला पण हॅपी अॅनिव्हर्सरी. बर बरं, कितवी आता? काय काय मागवलंय खायला? Twenty fourth. बरं बरं, काय मला वाटतं काहीतरी स्पेशल मागवलं असेल है ना? हो म्हणून पाहिलं मी तिकडनं, पण म्हणलं यांचं काहीतरी आता मस्त प्रोग्राम चाललाय अॅनिव्हर्सरीचा, तर आपण थोडंसं जॉईंट हो म्हणलं आहे ना. तसं आपण ओळखतोच आहे ना. हा मग अॅनिव्हर्सरी नाही ओळखत? मी म्हणते ओळखते. हा म्हणायचं आपण काय अॅनिव्हर्सरी विश केलं की आता झाली ना ओळख, आता ओळख झाली ना आपली, मग आपण ओळखतो. आता चला माझ्यासाठी पण मागवा काहीतरी स्पेशल हा ना.
माझं एक भाग इतकं दुखायला लागलंय.
मग मागवत ना आता तुम्ही काय काय मागव?
होय, हा भाग उगाच दुखायला लागलाय.
हो केक द्या ना मग, केक कसा विसरताल हो, आहे ना. अगं बाई आईस केक चांगला आहे.
Thank you. आता मेनू मध्ये जरा तुम्ही काय काय सोलापूर जवळचेच आहेत मग काय तर. हम्म मी मी आहे इथलचीच, पण मला आहे ना जेवण झालं आईस्क्रीम वगैरे पण लागतं बरं का.
मी आहे की त्यात.
हा ते पण म्हणलं आधीच सांगावं म्हणजे तुम्हाला लक्षात येईल, आईस्क्रीम वगैरे पाहिजे. हा मी काय मी बीडला पण असते आणि इथं पंढरपूरला, म्हणजे असं मी फिरतीवर असते. कुणाचे सेलिब्रेशन हे ते असले ना, हा अटेंड करायचं काम आहे ना आपलं, बरोबर आहे ना. आपण म्हणजे कसं आहे, शुभेच्छा द्यायचं काम आहे आपलं, त्याच्यामुळं मी असं थोडं फिरते. हा तुम्हाला शुभेच्छा दिल्या.
हा
ए भैया उठ रे आता. हा आता आपण जेवायला जेवायला मागवायचंय ना काय काय जेवण.
इकडे धर, माझ्याकडं फिरून धर.
ओ वेटर इकडे या, तू सरक बाजूला, तुझं काय काम आहे? तुम्ही आता तिकडे बसा.
आता उठून आणते तिला,
आम्हाला मी सांग काय काय मागवलंय तुम्ही?
त्याला उठून आणायचंय मला. नको नको, तिकडे धर.
लय आयटम आवडतो मला, लय आवडतो वेगळं.
हा
हॉटेलमध्ये आलं ना असं वाटतं काय काय खावं आणि काय काय नाही.
हो का?
आणि असं सेलिब्रेशन म्हणल्यावर तर काय तुम्ही मागवणारच, त्याचा काय प्रश्नच नाही. काय काय मागवणार फक्त सांगा, मग त्याच्यात मी माझे ऍड करते.
पनीर, काजू मसाला.
पनीर काजू मसाला म्हणलं इथं केक आहे. हा छान केक आणलाय हो. छान. आ मला पायनॅपल वाटतोय बाई, पायनॅपल आहे का? कोणता पाय पायनॅपल? हा बघा आहे का नाही, मी बरोबर ओळखलं का नाही पायनॅपल फ्लेवर? माझ्या आवडीचं आहे.
चल उठ,
अगो केक आहे इथं, केक केक आहे ना छान.
चल. झालं ना, आतापर्यंत केली ना केक. आपण जेवायला बसलो, आपला टेबल तिकडे आहे.
यांनी पण लय भारी भारी मागवायला लागलं
असू दे, आपला टेबल तिकडे आहे.
केक आहे. यांना विश तर कर ना मग.
हा ओ wish happy anniversary, happy anniversary.
हा मग happy anniversary, happy anniversary.
नमस्ते. केक द्या.
Cake cake घेऊन जा, घेऊन जा ना सगळं घेऊन आपल्या टेबल टेबल
अगं इतकं नको, त्यांनी द्यायला लागलेत ना, त्यांनी द्यायला लागलेत ना, ते ठेव ठेव.
त्यांनी खाल्ला की आता.
नाही ठेव, त्यांचं आहे ते, आपलं नाही.
अगं त्यांनी खाल्ला, आपण घेऊन जाऊ ना.
अगं sangita, आपला टेबल एवढा मांडलाय तिथं
ते पुरणार नाही ना आपल्या लोकांना.
पुरतंय. आपल्याकडे दोन केक आहे, ते ठेव, त्यांचा ठेव,
तुमचं झालंय ना, खाल्लंय ना सगळ्यांनी, सगळ्यांना दिलंय ना, झालं मग.
त्यांचा केक ठेव. हा त्यांची मुलं आहेत.
अर्धा देते अर्धा.
आपण नाही नाही नाही, आपण थोडा घेऊ.
अगं भारी आहे ना, भारी केक आहे, पायनॅपल केक आहे, मला आवडतो
आ आपला पण आपला पण जेवण खूप भारी आहे.
पायनॅपल केक. कुठे आहे?
अगं असू दे, आपण पायनॅपल ज्यूस पिऊ गेल्या गेल्या बाहेर.
तुम्ही दुसरा केक आणा हो.
हं? आवडतंय काय? केक किती खायचं असतंय? संगीताला काय कळत नाही. ती कुठं केक बघितली सगळं सोडती की दनान पडती. ठेव केक.
मग अगं विश केल्यावर घ्यायचं असतोय असं कसं माहितीये का?
नाही नाही ठेव. हा हा केक थोडा द्या हो, केक थोडा द्या.
अ, थोडा द्या आम्हाला केक, ह्याच्यात टाका.
हा ऐ, ते त्याच्यात नाही टाकायचं, त्याच्यात नाही टाकायचं, त्याच्यात नाही टाकायचं, हातात द्यायचं माझ्या.
एक तर घेऊ की होतं.
हा
द्या हो, द्या हो.
नाही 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 द्यायचं. चल चल चल, ए जरा घे रे तिकडं.
अगं आवडतंय ना मला, घेऊ दे की. मग परत कधी जा आणि कधी आणा.
ठेव ते टेबल, ठेव ठेव तिथं ठेव.
केक तर घेऊ दे की, मग जेवण करता येईल मला.
नाही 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 घे.
जेवण जातं मग जास्त.
नाही
माझी आईस्क्रीम पण देणार होते ते मला.
पुन्हा दे त्याला. कधीतरी केव्हा तरी गाठ पडल्यानंतर द्या बरं का. आम्ही कधीतरी गाठ पडल्या का नाही तिला बोलून आवर्जून द्या. हा
माझं जेवण राहिलं, केक राहिला, एवढा मोठा केक राहिला.
बाय बाय.
फुकटचा केक खाल्ला ना किती भारी होता,
हा तुला फुकटचं तेवढं चांगलं लागते.
भारी होता ना. मग मी आणत होते सगळं, तू आणू दिला नाही.
हा.
एवढं सगळं
तुला कुठं फुकट मिळते, मला कुणी बोलवते तर तेवढ्यावर इतकं ध्यान आहे तुझं. ले
फुकट असल्यावर कोण सोडल बाई, तिकडनं आणलंय मला.
तू तिथनं अजून आली नसती म्हणून तुला वडत आणली मी.
मी जेवण सांगितलं पण नव्हतं त्यांना.
म्हणून म्हणलं आता जावावं ह्याला वडूनच आणावं.